मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक भव्य असं पारंपरिक यात्रेचं शिरंबेकरांचं ओपन बैलगाडी शर्यत मैदान मित्रांनो पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपला आवडता पंचम हिंदकेसरी व वेगाचा शेवट म्हणून ज्याला संबोधलं जातो सर्जा या मैदानामध्ये दाखल झाला आणि सर्जाचे मालक मित्रांनो आपल्या बरोबर आहेत. नमस्कार. काय सांगाल आज कसं मैदान आजचं?
मैदान मातीचं आहे सगळं, काळ्या रान, काळं रान सगळं.
हा, सर्जाचं नियोजन कसं करण्यात आलं आज काय?
नियोजन आहे, मग समुद्रात दिलाय बैल.
बर, मग एकंदरीत आता काय सांगाल, पाठीमागचे एक 2-3 मैदान झाले, सर्जा आपला सुंदर पळ दाखवतोय पण गाडी कुठेतरी लॉबी वगैरे होते, तर नियोजनामध्ये कसं फरक पडतोय का काय?
हा. हा, नाही, नियोजनात काय फरक नाही बरं का, कारण की सर्जाला पहिल्याच कमी कधी मग काही काल पण नव्हती ना आज पण नाही.
हम्म. हा.
त्या पळात जोरावर त्यानं ते कमावलेलं आहे आणि मग आपल्याला काय याची कमी नाही, मग इज्जतीची कमी नाही आणि तो मार खातोय तरी लोकांचं असलेलं प्रेम पण कमी नाही, त्यामुळे तशी काय अडचण नाही.
हम्म. हम्म. हा. हम्म.
पण कसं आहे जरा त्या नशिबात शेवटी आता हार जीत चालते खेळा, त्यामुळे राहणार.
चढ उतार हा बैलगाडी क्षेत्रात खेळ म्हणल्यानंतर खेळामध्ये हार जीत किंवा चढ उतार होत राहतात.
हा हा हा.
एकंदरीत आता सर्जाच्या आधी आपल्या दावणीला कोणती कोणती बैल पळत होते?
सर्जाच्या आधी तशी बरीच बैल झाली, पण त्यातल्या त्यात म्हणजे चांगला 15 बैल दख्खन राणा संभाजीनगरवरून घेतला होता आपण.
हम्म. बर.
आणि त्या जोडीला आता ह्या जोडीला एक आदत वासरू आहे बाजा म्हणून, तर ते पण ह्या जोडीला मग ह्या जरी गुलाल तोडून तर ते वासरू गुलाल तोडून देत नाही अजिबात, जाईन तिकडे राहतेच ते.
हा. बर, जाईल त्या मैदानामध्ये आहे.
हा राहते. हा, तो दोन्ही खाली बोलतो असा, पण पहिला फेर तर उजव्या खाली लागते, उजव्या.
कुठल्या खांदी पळते ते? हा, पहिला फेर उजवीनं पळवता त्याला.
हा,
मग त्याचबरोबर आता सर्जा घेतल्यापासून काय काय बदल झाला काय सांगाल?
सर्जा घेतल्यापासून मग आपल्याला कोणाच ओळखत नव्हतं याच्या आधी.
हा.
मग मग 15 बैल असं, पण शेवटी अंधारात असते.
हम्म.
गरीब माणसाचा बैल म्हणलं की अंधारात मोठे लोक वर येऊन देत नाही पायऱ्यात, मग त्यामुळे आपलं अंधारात पळून आपलं फायनली करत हे पण ह्याच्यामुळे कसं एकदम उजेडात आलो आपण, सगळीकडे नाव झालं आपलं.
हम्म. हम्म.
मग असं कुठं आता गाव राहिलं नाही की आपल्याला कोणतीच ओळखत नाही.
हा, ते आहेच की, म्हणजे सर्जन आणि ते त्याच्या पळाच्या जोरावर त्यानं कमवलेलं त्याचं ते बैलगाडी क्षेत्रातलं स्थान.
हो हो. मग आपल्याला प्रसिद्धी दिली त्याने, मग एक ओळख दिली त्या नावाने, मग तेच ओळख आहे आता आपली इथनं पुढे.
हम्म. हो, ते आहेच की.
हा,
आणि चव दावणीला आता कसा आहे?
नाव शांत बैल.
हम्म.
आणि आता इथं पण तुम्ही बघितलं, आता मी मला एकदम गोंधळ जवळ देतो बैल, दुसऱ्या कोणाला मग नाही एवढं, पण मला देतो अंगाला देतो बैल.
हा.
शेवटी हाताळलं तर त्या प्रेम केलं तो देतोय करून, काय अडचण नाही.
मग ते हा भैयांची पण आपण मध्ये बाईट घेतली होती, त्याला आपण तुम्ही तुमच्या घरातल्या माणसासारखं सांभाळताय.
हा
तुमच्या घरातल्या लेडीज देखील असतील त्या त्याच्या हातानं कणिक वगैरे त्याला गोळे वगैरे करून चारतात.
हो हो हो,
मग ते भैया पण त्यावेळेस म्हणले की आम्ही आमच्या मुलाप्रमाणे त्याची काळजी घेतो आणि तो त्याचं साध्य पण करून दाखवतो तसं.
साध्य करून टाकत. कसं आहे माहिती का, एखाद्याचं असतं की बैल पळाला तर त्याची नाही का नाही पळाला की आता आम्ही मस्त 5 मैदानात 5-6 मैदान मार खाते, पण आपल्याकडे तर माहिती आहे काय आहे गाई नाही, तो जसा आहे तसा सांभाळलाय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि लोक म्हणतात मग काय काय जण अजून पण असे 1-2 जण आहेत की म्हणजे तुम्ही बघताय बैलाकडे काय, अजून 1-2 जण म्हणतात की बैल खराब झालाय खराब झालाय, तर तुम्ही आम्ही घेतलाय तेव्हा बैल बघितला होता का तुम्ही?
हम्म. हा.
बरोबर आहे.
तुम्ही जेव्हा बैल घेतला घेतला आणि बैलाची आत्ताची कंडिशन ज्याने बघितली त्याला माहिती की बैलाची आजची स्टेज काय शरीराची त्याच्या.
बरोबर आहे.
ज्यानं ज्यानं आम्ही घेतला तेव्हा बैल बघितला, त्यानंतर आज जो माणूस बैल बघतो तो म्हणतो की बैल लय तब्येत झाली, बैल उलटी बैलाची तब्येत कमी करा, बैल पळायचं कमी येईल म्हणून.
हा.
पण बैलाला ताकद येते, त्यामुळे बैल अजूनच गाडी वरतोय. काहीतरी भरपूर लोकांचं म्हणणं होतं की बैल काळ्या माझ्याला पळत नाही म्हणून, पण त्यांनी जयंत केसरला बघितला असेल तुम्ही की तो म्हणजे आपण चांगल्या खुराक ठेवून चांगला सांभाळतो, त्यानं ते तब्येत सिद्ध करून दाखवलं की म्हणजे तब्येत कमी नाही.
हो बरोबर आहे. हा. मग अतिशय तिथं बी म्हणजे तो क्वार्टरला पात्र झाला होता ना, असे म्हणजे त्या मैदानातील टॉपच्या सेमीमध्ये पळाला तो एकदम घासाघाशीमध्ये.
हो हो टॉपच्या मध्ये एकदम तडभरच्या अंतरात आपण क्वार्टरला उतरलो, काय बाबा लढत झाली एकदम ती.
हा, म्हणजे थोडक्यात भावाभावात लढत झाली.
हो सर.
bakasur आणि सर्जा शेजारी शेजारीच पळाले.
हो
bakasur आणि सर्जाबद्दल काय सांगाल?
काय नाही, जोडी महाराष्ट्राची लाडकी दोन्ही बैल आहेत, दोघांचे फॅन बेस तेवढेच येत. आणि कसं आहे, काय तो जिंकला काय हा जिंकला काय आपल्याला तेवढाच आनंद आहे.
हा बर.
शेवटी त्याचे पण फॅन्स आहेत, त्याचे पण फॅन्स आहेत.
हा,
काय आज आपण त्याला मारणार आहे, उद्या तो आपल्याला मारणार आहे. तर हा खेळ आहे, खेळात काही चालते.
हे खेळ आहे, खेळामध्ये हार जीत होत राहते.
हा
म्हणजे त्या सर्जन bakasur पण एक येऊन जोडे कधी या गाडीनं आजपर्यंत मार खाल्ला नाही.
मार खाल्ला नाही.
जाईल त्या मैदानामध्ये गोलास पात्र झालेली अशा पद्धतीची ती गाडी आहे.
हो हो.
आणि बाकी अजून काय सांगाल मग सर्जाचं एक वैशिष्ट्य काय सांगाल तुमच्या बघण्यात असं?
सर्जाचं वैशिष्ट्य म्हणजे बैल पुढल्या रानात बैल कोणालाच तोंड काढून देत नाही आजपर्यंत.
हा, मग ते आजपर्यंत ते रेकॉर्ड आहे. म्हणजे ज्यावेळेस त्याला निकाल रेषा दिसते त्यावेळेस त्याचं डबल टेबल स्पीडनं सर्जा पळतो.
हा रेकॉर्ड दिसते. डबल टेबल म्हणजे बैल शेजार जेवढं पळतो त्याला तोंड काढूनच बैल पळणार, म्हणजे किती वेळ पळणार शेजार, खासियत आहे त्याची.
त्याची एक ती खासियत आहे, म्हणजे निकालाला तो तोंड दाखवतो आणि जबरदस्त स्पीड अशा पद्धतीचं त्याला आहे आणि तो दाखवत असतो.
हा हा
आजपर्यंत तरी आमच्या बघण्यात तरी आजपर्यंत सर्जा कधीच कुठल्या बैलाला कमी पळाला नाही.
नाही नाही कधीच नाही.
जेवढं त्याच्या ह्याच्यात आहे धमक आहे तेवढी तो निकालाला तर तो त्याच्या जीवावर म्हणलं तरी गाडी लावण्याची ताकद सर्जामध्ये आहे.
हो त्याच्या अंगात जेवढी ताकद आहे तेवढं ताकदीने तो निकाल ओढत असतो.
हम्म.
पण शेवटी त्याला बैलाने साथ दिली तर मग काही निकाल होतोय, पण नाही जर दिली तरी त्या जर कॅपॅसिटी असेल त्या ताकदीत तर ते ओढून लावतो पुढं.
हम्म. तेवढं आहे. बाकी आता नियोजन मध्ये सर्जाच्या गाडीवर कोण कोण आहे आता ड्रायव्हर?
सर्जाच्या गाडीवर आता काय सगळी पोरं बसून ठरवतात. आता कसं आहे, शक्यतो सगळे आपले चांगले पोरं आहेत, त्यामुळे जास्तीचे ड्रायव्हर आहे, त्यामुळे अजून काय आपण तसं फिक्स नाही केलं कोणाचं काय, पण होईल एवढ्या आठवड्याभरात.
हा. आणि छोट्या ड्रायव्हर एक सर्जाचे म्हणजे कायमस्वरूपी चांगले ड्रायव्हर आहेत आणि सर्जा त्यांना चांगला बघून त्याचं सर्जा सगळं गणित थोडक्यात छोट्या ड्रायव्हरला माहिती आहे. तर छोट्या ड्रायव्हर मैदानात दिसत नाहीत.
हो छोटे ड्रायव्हर काय झाले, गाडीून पडला त्या डोक्यात टाकेत.
बर.
हा तर टाके काढल्यानंतर येईल तो मैदानात.
मग ते ज्यावेळेस येतील त्यावेळेस तो म्हणजे छोट्या ड्रायव्हरच्या नियोजनामध्येच पळेल तो.
हा ते जरा बैलाला उतरताना पण लागलं थोडं पायाला मागच्या, त्यामुळे जरा पाय धरत होता बैल तिथं, पाय धरून धरत होता बैल जयंत केसरीला, तरी पण बैल एवढा भरपूर पळाला.
हा. हा हा हा
मग उतरताना काय झालं, जरा गडबड झाली, गडबड केली बैलाने आणि पाय घालतो मग लागलं पायाला नक्कीला ते, तरी पण बैल चांगला पळाला मग ते.
बर. मग ते आता कसं काहीतरी लोक आता काही जण म्हणतात की बाबा काही जणांचा अंधश्रद्धेवरती हे असतं की बाबा बैलाला कोणी काय केलंय का, किंवा लिंबू टिंबू म्हणा किंवा लिंबू मिरच्या म्हणा, काय त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हम्म हम्म. नाही कसं आहे, आपल्याला त्या गोष्टींवर नाही विश्वास, पण कसं आहे माहिती आहे का, जरी कोण करत असलं तरी शेवटी ते मुका प्राणी, त्याच्यावर तुम्ही कशाला काय कशासाठी काय करा, मग त्याने तुमचं काय वाईट केलं?
हा. हम्म. बरोबर आहे.
हा, जर तुम्हाला काय करायचं ते आमच्या करा, आमच्या आम्ही बघतोय ना.
हा.
उगाच त्यो मग त्यो मुका प्राणी त्यो पळतोय मग त्याला अडचणी येऊन देऊ नका. मग जर तुम्ही करत काय असलं तरी मग सांगणं त्यांना आपलं प्रत्येकाला की त्याला काय करू नका, जे करायचे ते आमच्या करा, आमच्या आम्ही समजेल.
हम्म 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 हा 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 बरोबर आहे. हा. बरोबर. पण त्याचं एक पण आजपर्यंत वैशिष्ट्य आहे सर्जा, म्हणजे त्याच्या वेगाच्या जीवावरती त्याचा आणि त्याच्या मालकाचं नाव कायम उंचावत असतो आणि त्याचा पळ अजूनपर्यंत कमी झालेला नाही, त्याचा पळ वाढतच चाललाय.
हा. नाही.
आणि तुमच्याकडे आल्यापासून तर आपण बघतोय की तो पहिल्यासारखा मस्ती पण असा करत नाही की मध्ये असं पाहायला मिळायचं की बाबा सर्जा त्रास देतो लय किंवा असा मारतोय वगैरे, तसं काय नाही.
हा. हा.
आपण बघतोय त्या अलीकडच्या मैदानामध्ये.
नाही, बैल मस्ती करतो नाही असं नाही.
हा.
काल बैल त्या उंचीच्या वर चार पायावर उड्या टाकत होता घरी.
बर.
बैल मस्ती करतो पण बैल शहाणा वागतो, म्हणजे त्याला कळतं की बाबा आता आपल्याला काय करायचं, हिचं असं करायला नको नाही का.
हा हा हा.
म्हणजे त्या समज आली ती की असं म्हणजे जिथं जी विचित्र बैल वागत होता कुठं पण काय पण करणे, उड्या मारणे किंवा माणसाला मारणे, ते त्या गोष्टी करत नाही तो आता.
हम्म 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 हम्म. हा हा.
मस्ती ते भरपूर करतो घरी पण.
बर बर. हा हा. आता थोडाफार तुम्हाला त्याचा पूर्णपणे अंदाज आता आला असेल, तुम्ही कायम त्याच्याबरोबरच असताय तो आणि काय कायमस्वरूपी टॉपमध्ये आणि टॉपमध्येच पळत राहणार आणि तुमचं इनाम कायमस्वरूपी असंच पळत राहणार.
हो. हो. सर्जाचं नाव या बैल क्षेत्रात असं आहे की ती त्यानं आज 5 नाही उद्या 10 मैदान मार खाल्ली तर त्याचं नाव कोण मिटू शकत नाही. ते त्यांना त्या पळाच्या जोरावर आणि त्या ताकदीवर त्या हिमतीवर मिळवलेले आहेत.
हा, तेवढं आहे.
मग ते कोणी असं काय कोणी त्याला दिले अशातला भाग नाही.
ते बरोबर.
त्या ताकदीवर त्यांनी ते कमावलेलं, त्यामुळं कोणी बी काहीतरी म्हणलं तरी त्याचं नाव ही शरीर क्षेत्रात मिटू शकत नाही कधी, ते आज राहणार.
बरोबर आहे. हम्म. त्याचं एक वैशिष्ट्य म्हणजे वेगळेपणा आहे की एखाद्या प्रत्येक बैलामध्ये स्वतःचा त्याचा वेगळेपणा, म्हणजे त्याला वेगाचा शेवट म्हणून स्वतः पब्लिक म्हणजे लोक त्याला स्वतः म्हणतात, कारण त्याच्यात ते धमक आहे, कारण तो निकालाला एवढा हावरा आहे की शेवटच्या निकाल रेषेला तो कधीच कुठल्याच बैलाला कमी पडणार, कायम तो वाढूनच पळतो, अशी त्याची एक प्रकारची खासियत आहे.
हो. हा. वाढूनच पळतो. खासियत आहे. खडा माथा पळतो बैल.
हा.
नाही अख्ख्या शरीर क्षेत्रात कोण असा पळत नाही, असं त्याचा पळ आहे वेगळा नाही का.
बरोबर आहे.
बैल वरमान करून पळतो, म्हणजे कोणाचा अशी गाड्या वड्या त्या वेगळाच पळ आहे, ती खासियत आहे त्याची.
हा.
त्यामुळे मला ते चाहते असतील भरपूर.
त्याची जास्ती भरपूर. चालेल, तुम्हाला आणि सर्जाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
सर्जा पुढे तुमचं नाव असंच करत राहो, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.